हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर काल काय तुमच्या पूनमताईचा व्हिडिओ आला नाही, आनंद नाही झाला मला. व्हिडिओ नाही आला ना काल, पैसा बुडालं. काय सांगायचंय, लय गैरहजर राहायला लागली अलीकडं अलीकडं युट्यूबवर. मी कामावर टायमाच्या टायमाला हजरच नाही. तर भावा बहिणींना असू द्या, असतं कवा असा कवा तसा, सगळं दिवस काय म्हणतात का नाही, सारखं नसतात. तर काल नव्हता व्हिडिओ टाकला, पण आज टाकती. तर मस्तपैकी आज काय बेत बनवलाय तुमच्या पूनमताईनी दाखवते. काल पियाला केस कापली, पियाची भुंडी करून टाकली. बघू बघू पलीकडे के थोडं कर.
पुढं बी येईना ती.
लय मोठी केस होती, रडली पोरगी काल अक्षरशः. पलीकडे तोंड कर की तिकडे उभा राहा. का काय एवढी केली केस तिची, मी कापून टाकली. वा झालेत ना त्या हॉस्टेलला गेल्यापासून, काढू काढू वैतागली, म्हणूनच मी बंदच करून टाकलं यात. का आजचा बेत मस्तपैकी बनवलाय मी भात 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 भात. बघा. मसाले भात. तोंडाला पाणी सुटलं. तुकड्या तांदळाचा बनवलाय भात. तर एक नंबर असा टेस्टी लागतो खायला. आणि आपलं लोणचं कसं झालंय ही बी तुम्हाला दाखवते. अपूर्वाने काढलंय हो का भरणीत खायला. आणि ह्या भरणीत म्हणजे ठेवायला भरणीच नाही काढायला, मग अपूर्वाने ह्या भरणीत काढलंय. काढ ग पिऊ, खोल ग, ये इकडे,
दे की इकडे दे तिकडे.
ये ये इकडे. तर ह्या भरणीत हो का काढलंय लोणचं. आणि कसं झालंय, एकदम मस्त झालंय लोणचं.
दाखव.
खायला बी कसं लागतंय ग?
लय भारी लागतं.
खायला बी भारी लागतंय. ह्या का लोणचं, वाव. आता मसाले भातावर तर एकच नंबर लागणार ह्या का.
तू खाशील होय असं लोणचं?
मग ह्या का.
ही 2 दिवसात खपन, म्हणजे आज न उद्या.
आज ह्याच्यावर खायला भारी, काय म्हणतात त्याला, मसाले भातावर एक नंबर लागतं खायला. चांगलं मुरलंय आता, चवच आली तोंडाला. खोकल्याने एक तर चव नाही. भात बी झालाय मस्त.
काय लय फडफडीत भात चांगला लागत नाही, असा भात चांगला लागतो. हो का असा.
कसा?
काय असा.
हा, झालं का भात?
झाला. थोडा वेळ झाकण टाकते, एक नंबर खायला लागल. तर एका ताईची मला कमेंट आली बर का, मी आता बघितली. कवाचा कालचा परवाचा कवाचा व्हिडिओ असं डान्स केलेला आहे. तर त्यांची कमेंट अशी आहे की तुला साड्या नाहीत का? तर त्या ताईंना मला सांगायचंय, साड्या लय आहे त्या मला. उघड का कपाट, पण नेसत नाही मी. हे काय साड्याच आहे त्या साऱ्या दिसते ते का? हो का, हो का, दोन कप्प गच भरल्या या साड्यांनी, इकडे एक आणि तिकडे एक,
आणि ही पिशवी भरून
आणि ती जंपार पिशवी भरून. पण नेसणं नसतंय माझं, राहत नाही मी साड्या फिड्या नेसून टाकाटक मध्ये.
कढाई
हे काय आपलं असं गावन फिवन आता फाटकं तुटकं कसलं बी मस्त मिशनीवाली आहे, पण तरी बी फाटलेला आहे हो का. स्वतःचे कपडे शिवाय टाइम नाही, दुसऱ्याची शिवते पण स्वतःची तशीच आहे. तर मग असं आहे माझं. तर हाय मला काय म्हणतात, साड्या फिड्या सगळं आहे, पण नेसत नाही मी. ती आण भात खायला. ए शिवन्या, शिवन्या भात केला आता मस्तपैकी. हे काय आता किती दिवस झालं बहिणींच्या मला कमेंट येतात, पूनम ताई केसाला मेहंदी लावा, मेहंदी लावा. नाही मेहंदी पण लावली मी, लावन आता. आता भरल पोरींची शाळा, भात खायचा ना. शिवण्याला लय आवडतो भात. ती पिवळा भात कर म्हणत होती, मी लालगा केलाय. हा
काय लाडका केला?
लालगा आवडतो ना तुला?
मला नाही आवडत ती लाडका भात, डोळ्यातून पाणी येतं.
लालगा भाताने.
म्हणून तर रडका भात.
अगं ती तिखट नाही केला मी, नाही लय टाकला मसाला. आंबा खाती या पोरगी. जा ना ते भात बडी तगारीत घेऊन ये गय मला. आज दिल खोल के पोट भरून जेवणार आहे. लोणच्या बरं भात. होय.
नाही नाही, आंबा दिलता.
बरं झालं.
वाटत फुगलेला आहे का आंबा?
हा, एवढ्या एवढ्या आंब्याने फुगलं पोटा.
हम्म. कुई द्यायची.
काय तर हा ना, हो का, आला भात, आला भात.
ठेव तिथंच. ही यार स्टूल आण, स्टूल आण इकडं. स्टूलवर ठेवू ना. तर एक नंबर भात दाखवते तुम्हाला.
झाला वय भात.
मग तुला नाही खायचा का भात?
खायचं.
एवढा भात मी खाणार आहे. तिथं एक लोणचं ठेवलंय मी आता मगाशी खाया घेतलेलं फोडते.
अजून हा.
लय छान भात केलाय भाऊ बहिणींना.
कुठे ठेवलंय मम्मी?
टोपल्या रॅकवर.
मी जेवते बाबा.
जेव जेव. चटणी कुणी घेतली होती खायला?
शिवणी मी.
शेंगदाण्याची खायची की.
घेतली, खाऊ वाटले तर.
तर भात दाखवते सगळ्यांना. तुकड्या तांदळाचा केलाय हो का. तर अशा पद्धतीनं हो का भात केलेला आहे. कसा वाटतोय सांगा. लोणचं हे आपलं घरी केलेलं लोणचं आहे हो का. असं झालंय लोणचं. कसं झालंय सांगा लोणचं. पाणी सुटलं तोंडाला. कसा लागतोय भात? काय ग गार ना? फॅन असता तर झाला असता चालू. लय दिवसातून केलाय भाऊ बहिणीनं मी भात असा झणझणीत, तरी वाटण नाही त्याला. कसा लागतोय भया पिया झणझणीत तिखट.
दोन.
एवढा भात खाणार मी आता झणझणीत. भात असा गप्पा गप्पा खायला आवडतो. गार व्हायना ते.
गार झालं ना मग काय पटापटा जमल जरा वडायला खायला. भात गार करते ना. सूट वाऱ्या सूट, सूट वाऱ्या सूट. तर जेवाया परत माणसाला पूनम ताईने जेवाय बोलावलं नाही. एकदा भाताच्या नादाला लागली म्हणजे मी मग ध्यान राहायचं नाही मला. वा वा, हाटेलात गेल्यावर वाटत नाही, हाटेलात नाही बाया, हाटेलात नाही मला आवडत जेवण एवढं. होय,
हम्म.
हाटेलातल्या जेवणाने फुगतं माणूस, उपारट फुगतं का नाही?
हम्म.
काय टाकतात आणि काय नाही त्यात काय नाही.
पाणी गय रडायला लावलं मला रडते. पाणी आण ना तू.
बाटले पाणी वाटाणा आणल्यावर एक जरा झणझणीत करू भात, मग काय नादच नाही करायचा.
मला तांब्या दे.
लोणचं बी लय भारी झालं. हम्म. हम्म.
वारं सुटलं, भात गार व्हायला. तिखट नाही बरं का एवढा, गरम आहे गरम. इतक्या मोठ्या मिरच्या टाकल्या ते, इतका मोठा मसाला टाकलाय. खा खा के बड़ी हो गई मैं, बहुत बड़ी.
हम्म.